कासगाव ग्रामपंचायत सरपंच अंजली बाळाराम कांबरी यांचा वाढदिवस 31 डिसेंबर रोजी पार पडला. वाढदिवसानिमित्त ढवळेगाव येथील आदिवासी बांधवांनी कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं व विविध आकर्षक बक्षीसही ठेवली होती. आई गावदेवी आदिवासी मंडळ ढवळे यांच्या माध्यमातून या स्पर्धा पार पडल्या. काही महिन्यांअगोदरच सरपंच अंजली बाळाराम कांबरी यांनी सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला आणि त्यानंतर कामाचा धडाकाच लावला. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले आदिवासी वाडीतील रस्ते त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत पूर्ण करून घेतले. तसेच गावातील स्वच्छतेकडेही त्यांचं प्रामुख्यानं लक्ष असतं. तसेच येथील आदिवासी बांधवांना पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी देखील त्यांचे पुरेपूर प्रयत्न सध्या सुरू आहेत. शिवसेना अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाराम कांबरी व कासगाव ग्रामपंचायत सरपंच अंजली बाळाराम कांबरी यांना आदिवासी बांधवांबद्दल असलेली आपुलकी, त्यांच्यासाठी असलेल्या आत्मीयतेमुळे यंदा आदिवासी बांधवांनी सरपंच अंजली बाळाराम कांबरी यांचा वाढदिवस साजरा केला. याच वाढदिवसानिमित्त आदिवासी भव्य कबड्डी स्पर्धा देखील पार पडल्या. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans, तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt, यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.